मित्रांनो, राज्यात जून ते ऑक्टोबर दरम्यान बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पूरपरिस्थितीमुळे आणि अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी मदत जाहीर करण्यात आली आहे. तर त्यासाठी काल चोवीस जानेवारीचा एक जी आर निर्गमित करण्यात आला आहे. त्या जी आरनुसार दहा जिल्ह्यांना ही मदत जाहीर करण्याचे ठरवले आहे. तर त्याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल चोवीस जानेवारीचा एक जी आर निर्गमित करण्यात आला आहे. त्या जी आरनुसार राज्यात जे दहा जिल्हे आहेत त्या दहा जिल्ह्यांना मदत जाहीर करण्याचे ठरवले आहे. म्हणजे अतिवृष्टी आणि नुकसान भरपाईची आणि पूरपरिस्थितीमुळे जे बाधित शेतकरी झाले होते त्यांना जवळपास दहा जिल्ह्यांसाठी ही मदत जाहीर करण्याचे ठरवले आहे. तर दहा जिल्ह्यांमध्ये विभाग कोणकोणते आहेत आणि जिल्हे कोणकोणते आहेत ती सर्व माहिती बघूया. तर नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर. नाशिक विभागात कोणकोणते? धुळे, जळगाव, अहमदनगर हे चार जिल्हे नाशिक जिल्हे नाशिक विभागामध्ये. त्याबरोबर नागपूर विभागामध्ये बघायचं झालं तर नागपूर, चंद्रपूर आणि गोंदिया हे तीन जिल्हे. नागपूर विभागामध्ये नागपूर, चंद्रपूर आणि गोंदिया हे तीन जिल्हे यासाठी पात्र आहेत. त्याचबरोबर मित्रांनो अमरावती विभागासाठी बघायचं झालं तर अमरावतीसाठी यवतमाळ, अमरावती आणि बुलढाणा हे तीन जिल्हे अमरावती विभागामध्ये मोडण्यात आले आहेत. तर या तीन जिल्ह्यांसाठी अमरावतीमध्ये नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे. तर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.